नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण flower batata sukki bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी बनवायला जितकी सोपी तेवढीच चवीला अप्रतिम लागते. न खाणारे देखील दोन चपात्या या भाजीसोबत जास्तच खातील आणि ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा अगदी सहजपणे नेऊ शकता. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनविण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे फ्लावर आणि बटाटा एकसारखा कट करून घेतलेला आहे, म्हणजेच अगदी बारीक बारीक इथे कट केलेला आहे, म्हणजे शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. आणि त्यानंतर फ्लावर आणि बटाटा मी इथे दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा एका चाळणीमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर आता भाजी बनविण्याकरिता मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल टाकत आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरा टाकायचा आहे. जिरा छान फुलला की यामध्ये एक बारीक कट करून घेतलेला कांदा सुद्धा छान टाकायचा आहे आणि हा सुद्धा मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा हलकासा मऊ पडेपर्यंत मिनिटभर परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये पाच ते सहा बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या सुद्धा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे आणि हे सुद्धा छान मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये एक चम्मच हळद टाकलेली आहे आणि हळद सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. हळदीने छान भाजीला कलर येतो आणि भाजी सुद्धा तेवढी छान दिसते. त्यानंतर इथे दोन चम्मच मी इथे धनिया पावडर टाकत आहे आणि हे सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर मी यामध्ये एक छान बारीक कट करून घेतलेला टोमॅटो सुद्धा टाकलेला आहे आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत आपल्याला दोन मिनिटांकरिता परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा टोमॅटो सुद्धा छान एकजीव झालेला आहे. त्यानंतर इथे आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सगळे मसाले मिक्स केल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेले फ्लावर आणि बटाटा टाकायचा आहे आणि हे सुद्धा छान एक ते दोन मिनिटांकरिता आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ही भाजी मिक्स करत असताना गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा मी छान ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आता यावर एक प्लेट झाकून गॅसच्या लो फ्लेमवर ही भाजी आपल्याला पाच मिनिटांकरिता शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा पाच मिनिट झालेले आहे आणि पाच मिनिटानंतर ही भाजी आपल्याला पुन्हा चेक करायची आहे. तर पाच मिनिटानंतर ही भाजी आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजेच तळाशी लागली जाणार नाही. तर अशा पद्धतीने ही भाजी मी इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे पुन्हा यावर एक प्लेट झाकून दहा मिनिटाकरिता गॅसच्या लो फ्लेमवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे आठ ते दहा मिनिट झालेले आहे आणि भाजी आपल्याला पुन्हा हलवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथे बटाटा सुद्धा इथे छान कट होतोय, म्हणजेच इथे भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता ही भाजी यापेक्षा थोडी मऊ करण्यासाठी यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकत आहे आणि यामध्ये पाणी टाकल्यानंतर या भाजीला आपल्याला फक्त एक उकळी येईपर्यंत ही भाजी पुन्हा गॅसच्या मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायची आहे.
म्हणजेच ही भाजी खायला अजूनच मऊ लागते आणि चवीला सुद्धा तेवढीच भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने मी इथे या भाजीला एक उकळी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि भाजीसुद्धा छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी इथे तयार आहे. त्यानंतर आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि याला छान मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे फ्लावर बटाट्याची sukki bhaji तयार आहे. तर या पद्धतीने बनवलेली फ्लावर बटाट्याची sukki bhaji न खाणारे देखील खातील आणि ही भाजी टिफिनमध्ये द्यायला सुद्धा तेवढी सोयीस्कर आहे. तर या पद्धतीने बनवलेली फ्लावर बटाट्याची sukki bhaji तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा छान एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.